Hi friends, welcome back to स्वराची दुनिया. स्वराच्या दुनियामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि डोळे सुजलेत ना, सुजणारच, प्रश्नच नाही. दोन तीन दिवस झाले व्हिडिओ नाही येत आमचे, का नाही येत त्याचं काही कारणच नाही. कारण त्याचं असं आहे की आम्हाला वेळच नाही आहे. आता वेळ कसा नाही ते पण तुम्हाला सांगते. आमच्या इथं तीन दिवस झाले, तीन ते चार दिवस झाले प्यायचं पाणी येत नाही. आणि प्यायचं पाण्याचा स्रोत मुंबईतच कमी झाला आहे, का तर उन्हाळा आला आहे, प्रश्नच नाही. पण पाणी बिलकुल येत नाही, पाण्याचं एक थेंबही येत नाही, असं झालं आहे. आणि त्याच्यामुळं काय झालं तुम्हाला मी सांगते. प्यायचं पाणी आमच्या घरात टाकीत येतं, त्या टाकीमध्ये प्यायचं पाणी येतं आणि जे बोरिंगचं पाणी आहे ते नळाला येतं. तर त्याच्यासाठी आपल्याकडे हा ड्रम आहे, पण हा ड्रम दोन तीन महिने झाले पाण्याने भरलेला आहे. दोन तीन महिने म्हणजे कमी झाले असं, दोन तीन महिने नाही, एक महिना झाला असेल. तर ते खूप दिवसाचं पाणी येतं, ते आम्ही असं वापरलं नाही. आणि आता तुम्ही विचार करणार की मग तुम्हाला ड्रम भरायला काय होतं, पाणी भरायला काय होतं बोरिंगचं. बसते एका जागी आणि सांगते तुम्हाला, गोल गोल फिरवून सांगू शकत नाही. तर कसं आहे, पाणी आहे ना, प्यायचं पाणी तुम्हाला बोललं की टाकीमध्ये येतं बरोबर, आणि वापरायचं पाणी आहे ना ते असं नळ आहे, आणि त्याच्यामुळं तर नळाला काही साचवायची आपल्याकडे जागा म्हणजे तो ड्रम आहे. तर आम्ही असं वाटलं की चला आज नाही आलं तर उद्या येईल, पण असं कसं करून करून चार दिवस झालं प्यायचं पाणी येत नाही. आणि पाणी कमी झाले ऑफकोर्स, गरमी एवढी आहे, तर जे वापरायचं पाणी आहे ना ते पण कमी येतं. आता पिण्याचं पाणी आणि वापरायचं पाणी याचं सांगड कसं घालावं तेच कळत नाही मला. तर आम्ही हे आणलेले आहे पिण्यासाठी, बाहेरून बॉटल घेऊन आलेलो आहे, म्हणजे बिसलेरीची बॉटल पाण्याची ती घेऊन आलेलो आहे. आणि वापरायचं पाणी येतं आहे आमच्याकडे. आता तुम्हाला शेड्यूल सांगताय, वापरायचं पाणी तीन वाजता येतं दुपारी, दहा मिनटं, तर दहा मिनटात तुम्ही पाणी भरा. आणि त्याच्यानंतर रात्री साडेबारा वाजता येतं. रात्री साडेबारा वाजता वापरायचं पाणी येतं. काय संबंध आहे त्यांचा मला समजतच नाही. रात्री साडेबारा वाजता कोण पाणी सोडतं? बरं टाकी आहे वरती, जर तुम्हाला माहिती आहे प्यायचं पाणी येणार नाही आहे, तर ती टाकी सहा वाजताच भरायची आणि दहा वाजता रात्री सोडलं तरी पाणी चालेल, पण नाही.
त्यामुळं काय झालं आहे माहिती आहे का तुम्हाला? काय झालं आहे, जे शेड्यूल्ड आहे डेलीचं ते पूर्ण बिघडले. तर आम्ही काय करतो, जे वापरायचं पाणी येतं ना ते आम्ही जो पाईप लावतो आणि टाकी, प्यायची पाण्याची जी टाकी आहे त्याच्यामध्ये चढवतो, जेणेकरून भांडी घासायला वगैरे ते पाणी होईल, बेसिनमध्ये ते पाणी येईल. स्वरा मी करते, राहू दे, मी कापते कांदा, कांदा कापते ती आणि डोळ्यातून पूर्ण अश्रू येत आहेत. कडू कांदा असेल तर तो ते पाणीसुद्धा ते दहा मिनटं सोडतात, फक्त दहा मिनटं सोडतात, फक्त दहा मिनटं ते पाणी सोडतात वापरायचं सुद्धा. पण त्या पाण्यासाठी रात्री साडेबारापर्यंत जागावं लागतं, त्यामुळं ती झोप काही पूर्ण होत नाही. आणि मग तिथून पुढं मग, कारण की जो मी तर एक काम करते ना, कामाला जाते ना मी, संध्याकाळ दुपारचं कोण नसतं, तर दुपारी माझ्या घरात पाणी भरायला कोण नसतं. चल तो ठीक आहे, तो माझा प्रॉब्लेम. मग रात्री साडेबारा वाजता पाणी येतं, त्यासाठी जागावं लागतं. ते पाणी भरा, ती कपडे धुवा, त्याच्यानंतर घरातली भांडी वगैरे ते सगळी, म्हणजे दिवस आहे ना तो माझी झाली रात्र, रात्र झाली दिवस असं झाले. त्याचा परिणाम असं होतं की कामात पण झोप येते, झोप पूर्ण होत नाही, परत सकाळी स्वरासाठी उठायला लागतं, झोप नावाचा प्रकार पूर्णच होत नाही. एक दीडला रात्री झोपायचं, परत सकाळी सहा वाजता उठायचं, मॅडमच्या डब्याची तयारी करायची. एवढी बेकार दुर्दशा आहे. अजून तर उन्हाळा लागायचा आहे, पण उन्हाळा लागायच्या आधीच आमच्या इथं पाण्याचा तुटवडा तुटवडा आहे. गेल्या वर्षी एवढं नव्हतं, पण ह्या वर्षी काय माहिती अचानक एवढं काय होतं. आणि जागोजागी रस्ते खोदून ठेवलेले आहेत, त्या रस्त्यांमध्ये पाईपलाईन आहे पाण्याची, परत खूप ठिकाणी रस्ते खोदून ठेवलेले आहेत मुंबईमध्ये. त्याच्यामुळं कदाचित ते पाईपलाईन फुटून पण पाणी बाहेर सांडत असेल, त्यामुळं पाणी येत नसेल. त्याच्यात त्यांची पण चुकी नाही पाणी सोडणाऱ्यांची, त्यांना बी एम सीचं पाणी नाही येत, बी एम सीचं पाणी कमी येत असेल का, पाण्याचा स्रोत कमी झाल्यामुळे ते आमच्या इकडे पाणी पोचत नसेल.
आतापासूनच ही हालत आहे अजून तर. उन्हाळा लागायचा आहे, उन्हाळा संपायचा आहे, अवघड आहे. त्याच्यामुळे ते व्हिडिओ काढायला ती झोपायचं की तो व्हिडिओ काढायचा तेच कळत नव्हतं. तरी त्यामुळे म्हटलं चला दोन दिवसांनी आपण व्हिडिओ टाकूया. तसं मी दोन दिवसांनी व्हिडिओ टाकतीये हा. आणि स्वराने घेतलाय पिझ्झा बनवायला, दाखवते तुम्हाला. तिने पिझ्झाची तयारी केली. हे बघा, अशी बिस्लेरीची बॉटल आम्ही घेऊन आलोय. आता ही संपली आहे. तीन दिवस झ- दोन दिवस झाले ही बॉटल आणली होती. दोन हो दोन दिवस झाले संपली ही बॉटल भरल्यात. आणि पाणी अशी भांडी पडल्यात, ती भांडी रात्री साडेबाराच्या नंतर पाणी आलं. बे नळाला बघा बिलकुल पाणी नाही. तेव्हा ते पाणी भरायचं आणि ही भांडे घासायचे, त्याच्यानंतर आव आवरावरी करायची. जाऊ दे. हे बघा आपल्या पिझ्झाची तयारी स्वराने केली. स्वरा स्क्वेअर स्क्वेअर कापायचं ना का हे कसं? ठीक आहे, छोटे छोटे स्क्वेअर येते.
तर हे बघा, मम्मी आता पिझ्झाचं बनवतीये. आता मम्मी पिझ्झा बनवणार आहे. हे बघा, मम्मी आता मका सोलतीये पिझ्झामध्ये टाकायला. हे बघा, मम्मीने पिझ्झा सॉस टाकलंय पिझ्झा बेसला, असं दिसत. याच्यानंतर मम्मी काय टाकायचंय ग? हा.
काय?
हे बघा, आता मायोनीज टाकले मम्मीने. इतकं मायोनीज टाकले. आता थांब, असं नाही करायचं. केचप टाक आता, बस. हे बघा, इतकं केचप आणि मायोनीज टाकले मम्मीने. आता काय बोलायचं मम्मीला? हे बघा, मम्मीने कसं केलंय. बघा, मम्मीने पिझ्झा बेसवर पिझ्झा सॉस, मायोनीज आणि अजून काय टाकलं का मम्मी? केचप. अगं बाई, बोल. बघा, मम्मीने पिझ्झा बेसवर पिझ्झा सॉस, केचप, मायोनीज टाकला. आज आता मम्मी टाकतीये कांदा. कांदा मम्मी कशी टाकतीये, एक एक करून टाकतीये बघा. अशी टाकतीये मम्मी कांदा. याच्यावर चीज टाकलंय, कॅप्सिकम टाकलंय, कांदा टाकलाय, टोमॅटो टाकलाय. आता मम्मी हे टाकणार आहे फ्राईंग पॅनमध्ये. हे बघा, मम्मीने बटर टाकले पॅनमध्ये आणि कसं मेल्ट होते बटर. हे बघा, बटर कसं मेल्ट होते, चारी बाजूने मेल्ट होते.
आता त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला पिझ्झा. फ्राय पॅनमध्ये मस्तपैकी पिझ्झा टाकलाय. झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि एक पंधरा मिनटं शिजू द्यायचं आहे.
तर दुसरा पिझ्झा बनवतीये स्वरा, त्याची रेसिपी बघा. पिझ्झा पास्ता सॉस टाकलाय, मस्त स्प्रेड करून घ्यायचा पिझ्झा बेसवर. इकडे आपलं पिझ्झा शिजत आलाय, म्हणजे बेक होत आलाय आणि चीज बघा कसं स्प्रेड होतंय. आणि इथं स्वरा दुसऱ्या पिझ्झाची जी तयारी करत आहे तिची तयारी ऑलमोस्ट पूर्ण झालेली आहे. चीज टाकायची तिला आता, टाक चीज, तसंच टाक ना ते. स्वराला चीजच्या स्लाइस टाकायच्या आहेत. चीज कशी करते बघा, हे बघा. अजून टाक ना स्वरा चीज,
बस झालं, नको मला एक पण तुझा.
तिला चीज जास्त नाही आवडत, मस्त चीज आहे. मायक्रोवेव्हची गरज नाही आपल्याला पिझ्झा बनवायला, घरच्या घरी अगदी गॅसवरती आणि फ्राय पॅनमध्ये पिझ्झा आपला रेडी होतोय. पिझ्झा रेडी आहे आणि स्वरा त्याच्यावरती टाकते चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो. चिली फ्लेक्स कमी टाक स्वरा, कमी टाक,
काय नाही, चांगलं लागतं तरी पण कमी तुझ्यासाठी.
कट कर. हे बघा आमचं मॅडम पूर्ण स्प्रेड झाले आणि गरम आहे स्वरा.
गरम आहे.